सहकार क्षेत्रात आपला ठसा उमटवणाऱ्या सहकार महर्षी जयवंतराव भोसले नागरिक सहकारी पतसंस्थेच्या सत्तावीसाव्या शाखेचे उद्घाटन उत्साहात पार पडले यशवंतराव मोहिते कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुरेश बाबा भोसले संस्थेचे संस्थापक व भाजप सातारा जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत हा भव्य सोहळा झाला यावेळी आमदार सत्यजित देशमुख भाजप सांगली जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाचे सांगली जिल्हा अध्यक्ष देवराज पाटील सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक राहुल महाडिक पतसंस्थेचे अध्यक्ष दत्तात्रय पाटील उपाध्यक्ष धनाजी जाधव जनरल मॅनेजर अरुण यादव तसेच सर्व संचालक मंडळ व मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते झालेली आहे आणि मोठ्या जगदीश खूप मोठं काम होतं असंख्य लोक या गावामध्ये राहतात गाव देखील कृषी क्षेत्राच्या बाबतीमध्ये अत्यंत अग्रेसर असं गाव आहे आणि त्यामुळे या गावामध्ये जयवंतराव भोसले नागरी सहकारी पतसंस्थेची शाखा असावी असं गावातल्या असा सगळ्या नागरिकांचं मत होतं लोकांच्या मागणीनुसार आम्ही इथं शाखा निर्माण केलेली आहे आणि निश्चितपणे अत्यंत चांगल्या पद्धतीनं शाखा काम करेल गावातल्या सगळ्या शेतकरी बांधवांना उद्योजकांना आणि ज्यांना ज्यांना अर्थपुरवठ्याची गरज आहे अशा लोकांना संस्थेच्या माध्यमातून चांगल्या प्रकारची मदत केली जाईल जयवंतराव भोसले नागरी सहकारी पतसंस्था मागच्या मार्चला एकवीस मार्च दोन हजार पंचवीसला साधारण नऊशे कोटी रुपयेचा व्यवसाय संस्थेने केला होता आणि यावर्षी बाराशे कोटी रुपयापेक्षा अधिकचा व्यवसाय करण्याचं उद्दिष्ट पतसंस्थेचा आहे निश्चित महाराष्ट्रामधल्या चांगल्या चाललेल्या पतसंस्थेंपैकी ही एक पतसंस्था आहे अशाच पद्धतीनं लोकाभिमुख असा कारभार पारदर्शक असा कारभार संस्थेच्या माध्यमातून होत राहील अशी अपेक्षा आहे पहिल्या दिवशी काही ठेवींचं कार्गे पाच कोटी रुपयाच्या ठेवी पहिल्या दिवशी गोवा झालेल्या आहेत अशा पद्धतीच्या पाच कोटी आणि दोन लाख रुपयाच्या ठेवी गोवा झालेल्या आहेत असं मला प्रशासनाने सांगितलं